भाजप खासदारांनी सांगलीची जागा काँग्रेस पक्षाला मिळू नये म्हणून देव पाण्यात ठेवले आहेत. कोणाच्या आड बसून राजकारण करण्यापेक्षा तुम्ही पक्षाचं कवच बाजूला ठेवून मैदानात या, मी पण लंगोटा बांधून तयार आहे, तुम्हाला पुरून उरू, असा इशारा काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष व इच्छुक उमेदवार विशाल पाटील यांनी खासदार संजय काका पाटील यांना दिलाय. तर शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी आमदार विश्वजित कदम यांच्यावर केलेले आरोप दुर्दैवी आहेत. गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर मला उमेदवारी मिळेल असा विश्वास देखील त्यांनी व्यक्त केलाय. ते म्हणाले, गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर ही जागा काँग्रेसलाच मिळेल याबाबत आम्ही सकारात्मक असल्याचे विशाल पाटील यांनी सांगितले. तर खासदारांचा ज्योतिषी आणि महाराजांवर जास्त विश्वास आहे. काँग्रेसला उमेदवारी मिळू नये म्हणून त्यांच्याकडून प्रयत्न सुरू आहेत. कोणाच्या तरी आड बसून राजकारण सुरू आहे, पण मला स्वतःच्या कर्तृत्वावर आणि जनतेवर विश्वास आहे. जनता साथ देईल असा विश्वास विशाल पाटील यांनी व्यक्त केला. यावेळी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष विक्रमसिंग सावंत, जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या उपाध्यक्ष जयश्रीताई पाटील, शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील, माजी महापौर किशोर शहा, सिकंदर जमादार, सुभाष खोत आदी जण उपस्थित होते.
नाही, अभिनंदन आहे. त्यांनी मला आव्हान दिलं ह्याबद्दलही मी लवकरच बोलणार आहे. आणि त्यांनी तसं त्यांचं म्हणणं असेल, एवढी त्यांची ताकद आहे आणि त्यांचं खूप काम जोरात आहे, तर त्यांनीही जो तो पक्षाचा कवच अंगावर घालून पुढे लढायला यायचं म्हणतात, त्यांनी तो कवच बाजूला सरकावा, मीही सरकवतो आणि खरी प पैलवानकीची कुस्ती ही समोर समोर होऊ दे, ही तयारी आम्ही दाखवतो. पण ते जे करणार नाहीत, कुणाच्या तरी आड बसून कुठल्या तरी फेक अजेंडा, फसवणूक, जातीवाद, धर्मात लढाई करून, वाद करून असल्या मुद्द्यांवर निवडणूक लढवायला पुढे येत असताना त्यांनी असल्या चर्चा करू नयेत. त्यांची धाडस असेल तर बोलावं, नाहीतर तो विषय आपण बाजूला ठेवू.
त्याला बाजूला जाणार.
माहित नाही, त्यांचा ज्योतिषावर विश्वास जास्त आहे, ते खूप महाराजांकडे जातात, कदाचित त्यांना असा कुठला तरी साक्षात्कार झाला असेल, त्यामुळे माहित नाही.